एकदा मी जे सुपदाजी उजाडे आहेत त्यांना मनापासून मनपूर्वक धन्यवाद म्हणू इच्छिते की ते त्यांनी कमेंट केला, त्यांनी सबस्क्राईब केला आणि एक इंटरॅक्शन दाखवलं. काहीतरी असं झालं की ह्यांना पोच पावती मिळायला पाहिजे म्हणून काहीच का असणार, पण कमेंट करत चला. जे छोटे क्रिएटर्स आहेत त्यांना सपोर्ट करत चला. तर चालू आहे, तर आईला प्रसन्न करा. देवशयनी एकादशी येणार आहे, तर त्यासाठी त्यांचं जे एकादशीचं व्रत धरा. सर्व व्रतांचा राजा एकादशी व्रत असं मानलं जातं. आणि चतुर्थी करा, म्हणजे असे भरपूर आपल्याकडे व्रत आहे, उपाय आहे जे आपण करू शकतो. पण जे आपले प्रारब्ध आहे ते आपल्याला फेडावंच लागणार आहे. जर असं नसलं असतं तर कोणताही व्यक्ती रोज एकाची चोरी केली असती, एकाचा मर्डर करून आला असता आणि त्यानंतर मग काय की तो उपाय केला असता आणि त्याने जे गुन्हा केलेला आहे, जो पाप केलेला आहे त्याला त्याची सजा न मिळता उपाय केला आणि माझे जे काही मी पाप केलेले आहे ते सगळं संपून गेले, ते सगळे मिटून गेले, असं झालं असतं. किंवा आपण म्हणतो ना की गंगेमध्ये आंघोळ करून या, तुमचे सगळे पाप मिटत असतात, तर असं नाही आहे. त्या गोष्टीमागे एक आहे की गंगेचाही मी म्हणते, तुम्ही कितीही पाप करा आणि गंगेमध्ये जाऊन तुम्ही रोज आंघोळ करा तर तुमचे पाप नष्ट होणार असं आहे, त्याचा अर्थ वेगळा आहे. पण जे आपले पाप आहेत ना त्याचा कर्माचा फळ आपल्याला भोगावंच लागणार आहे. पण एवढंच की जेव्हा आपल्याला आपले ज्या हातून पाप घडलेले आहे, जेव्हा आपली परीक्षा सुरू असते, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये त्रास संकटे येत असतात, तर आपण जे उपाय करत असतो, देवाची भक्ती करत असतो, पारायण करत असतो, हे जे त्रास आहे ते सहन करण्याची आपल्यामध्ये क्षमता, आपल्यामध्ये सहनशक्ती आपल्याला देव देत असतात. नेहमी आपल्या पाठीशी ते असतात. पण मी परत सांगू इच्छिते, सगळे उपाय करा, मी असं नाही म्हणत की कोणताही उपाय व्यर्थ आहे. सगळे उपाय कामगार म्हणजे काम करतात, ते उपाय आहे, फलदायी आहे. फक्त एवढंच की पापाचे जे कर्म आहे किंवा तुमचे जे काही कर्माचे फळ आहे ते भोगावंच लागणार आहे. आणि ज्या दिवशी म्हणजे असं आपण म्हणतो ना की अरे मी एवढं दिवस मी सगळं केलं, पण अचानक एक छोटासा उपाय केला आणि माझं काम झालं, हां, तर असं असतं की ज्या वेळ आली, जेव्हा तुमचे प्रारब्ध सगळे संपले, तेव्हा तुम्ही जे काही उपाय केलेले आहेत ना सगळं एकाच वेळेला फळाला येणार आहेत. त्यामुळे उपाय करत चला. एकदा श्री स्वामी समर्थ नाम हे जे नामस्मरणही आपण केलं ना तर त्याचासुद्धा आपल्याला पुण्य मिळत असतो. तर हे तर खूप मोठे मोठे आपण उपाय करत असतो की आपण कुंकुमार्चन करत असतो, आपण औदुंबराची सेवा करत असतो, आपण पिंपळाच्या झाडाची सेवा करत असतो, आपण सत्यनारायणची पूजा करत असतो, आपण गणेश चतुर्थी करत असतो, आपण एकादशी करत असतो. म्हणजे असे कितीतरी उपाय, कितीतरी सेवा आहे जे आपलं आपण नेहमी काही ना काही आपल्या आयुष्यामध्ये आपण करत असतो आणि त्याचा फळ नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. असं कोणतीही म्हणू नका की हा उपाय काम केला नाही किंवा हा उपाय व्यर्थ आहे. कोणताही उपाय व्यर्थ नाही आहे. फक्त आपले प्रारब्ध संपवायची आपण वाट पाहत आहे. आणि त्यानंतर हा एकादशी जे व्रत आहे सर्व व्रतांचा राजा आहे. त्यामुळे जर कोणीही उपवास करायची इच्छा आहे ज्यांना एकादशीचा, महिन्यातून 2 एकादशीचे व्रत येत असतात, तर त्यांनी देवशयनी एकादशीपासून व्रत करण्यास सुरुवात करावी, ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ. आणि या दिवशी नेमकी कोणती पूजा करायची आहे, कशी करायची आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. आणि अजिबात घाबरू नका, आपल्याकडे नवनाथ आहे, दुर्गा सप्तशती आहे, मल्हारी सप्तशती आहे, स्वामी चरित्र आहे, गुरुचरित्र आहे, सुलभ भागवत आहे, सत्यनारायण पूजन आहे, गणेश चतुर्थी आहे. म्हणजे एवढे सगळे आपण पूजा करून आपले जे काही प्रारब्ध असतील त्यांची तीव्रता नक्कीच कमी करू आपण. त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जेव्हा आपले गुरु माऊली, आपले माऊली आपल्यासोबत आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर कोणत्याही गोष्टींचा चिंता अजिबात करू नका. श्री स्वामी समर्थ.